हॅलो फ्रेंड्स, उपवासाचा एक अतिशय चवदार पदार्थ आपण बघणार आहोत. हे आहेत नगेट्स. उपवासाचे नगेट्स कसे करायचे ते मी आजच्या भागात तुम्हाला दाखवणार आहे. बाहेरून अतिशय क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट होणारा हा पदार्थ आहे. चवीला अतिशय सुंदर लागतो. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर नगेट्स तयार झालेले आहेत. गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला असे छान तळून घ्यायचे आहेत. तर हे कसे करायचे ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर नगेट्स बनवण्यासाठी मी इथे साबुदाणा घेतलेला आहे. एक मोठी वाटी साबुदाणा आपल्याला घ्यायचा आहे. तो छान भाजून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरती आपल्याला हा साबुदाणा खमंग भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला तो थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची पावडर करून घ्यायची आहे. तर पावडर आपल्याला मिक्सर थांबवत थांबवत 2-3 वेळा करून घ्यायची आहे. त्यानंतर ती चाळणीने चाळून घ्यायची आहे. चाळून घेतल्यामुळे आपले जे जाड जाड दाणे राहिलेले असतील ते वरती जमा होतात, खाली आपल्याला पाहिजे तशी पावडर मिळते, पीठ मिळतं. त्यानंतर उरलेलं परत आपल्याला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. इथे मी उकडलेले 4 बटाटे घेतलेले आहेत. उकडलेले बटाटे सोलून आपल्याला असे कुस्करून घ्यायचे आहेत हाताने. खूप बारीक भुगा नाही करायचा आहे त्याचा, असे मोकळेच ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बाकीचे सगळे मसाले घालणार आहोत. तो उपवासाचा नवीन पदार्थ आहे, तुम्ही पण करून बघा, चवदार होतो. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. त्यानंतर आपण इथे 5-6 मिरच्यांची पेस्ट करून घेतलेली आहे, जाडसर मिरच्या वाटून घेतल्या आहेत, त्या मिरच्या याच्यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर एक चमचाभर जिरे घालायचे आहेत, कोथिंबीर घालायची आहे, शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे अर्धी वाटी. हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही एखादा पदार्थ उपवासाला खात नसाल तर तो स्किप केला तरी चालेल. तर हे सगळं मिश्रण व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे पीठ केलं होतं साबुदाण्याचं, ते पीठ आपल्याला त्यात बसेल एवढंच टाकायचं आहे. तर साधारण अर्धी वाटी पीठ मी याच्यात घातलेलं आहे आणि त्याला आपण आधी हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिश्रण थोडंसं कोरडं होतं, अशा प्रकारे हे आपण हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला त्याला 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून साबुदाण्याचं पीठ थोडंसं त्यात मुरेल आणि तो नरम होतो. तर 15 मिनटं झालेली आहेत. आता मी हे हाताने मोकळं करून घेतलं आहे पीठ. त्यानंतर याचे आपल्याला हव्या त्या आकाराचे असे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण त्याला नगेट्सचा आकार देणार आहोत. असे थोडेसे लांबट आपण बोटांच्या साहाय्याने वळून घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर नगेट्स तयार होतात. अशाच प्रकारे मी सगळे नगेट्स करून घेते. आपल्याला जो हवा तो पण ह्याला शेप देऊ शकतो. अशा प्रकारे मी सगळे नगेट्स करून घेतलेत. हे बघा असे किती सुंदर झालेत. त्यानंतर इथे तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये. तेल गरम झाल्यानंतर गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि एक एक करून ह्याच्यामध्ये सगळे नगेट्स आपण सोडून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण हे सगळे नगेट्स आता सोडून घेतलेत. त्याला आपण हलक्या हाताने हलवायचं आहे. नगेट्स आपण सोडल्या सोडल्या लगेच हलवायचं नाही आहे. तर हे कढईने आपण थोडंसं त्याला तेल हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून चारी बाजूनी ते व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होतील. आपण जसं गुलाबजामला स्टेप करतो त्याच पद्धतीने करायचं आहे, लगेच हलवायचे नाही आहेत.
तर अशा प्रकारे जेव्हा तेलाच्या वरती बुडबुडे यायचे कमी झाले त्यानंतरच आपण आता हलवायला घेतलेले आहे. तर हलक्या हाताने आपण झाऱ्याने एकदा हलवून देणार आहोत. तर बघू शकता किती सुंदर गोल्डन ब्राऊन कलर येत चाललेला आहे त्याला. अतिशय सुंदर होतात, कुरकुरीत होतात, चवीला छान लागतात. गरम गरम आपण उपवासाला खाऊ शकतो. आपल्याला उपवासाला नेहमी नेहमी तीच तीच खिचडी खाऊन कंटाळा येतो किंवा नवीन काहीतरी पदार्थ हवा असेल किंवा संध्याकाळच्या वेळेला नाश्ता म्हणून सुद्धा आपण हा पदार्थ सर्व करू शकतो. पटकन कोणी आलं तर त्यांनाही आपण हे बनवून देऊ शकतो उपवासाचे पदार्थ. तर बघा अतिशय सुंदर असे नगेट्स इथे तयार आहे. चटणी किंवा सॉसबरोबर, उपवासाच्या चटणीबरोबर आपण हे सर्व करायचे आहेत. तर तयार आहेत नगेट्स. Thanks for watching.